Hello guys, welcome to my YouTube channel.
Hi,
तर आज माझ्या आत्याचं लग्न आहे आणि आम्ही तिकडे आलोय. हाय मम्मा.
ह्या आमच्या मोठ्या मम्मी.
चला तर सगळी तयारी झाली आहे, आता आपण जाऊया. पहिले आत्याची हळद आहे, ती सेलिब्रेट करूया. चला.
ते म्हणून ते करी नसतील म्हणून त्यांना तर माहिती तर काहीच नाही.
खरंच त्या दोघींना काहीच माहित नाहीये.
बरोबर नाही एवढ्या वरती.
हम्म.
बाय केस पकड ना. कंबर आहे थोडासा. मला ते कसं कंबर होत घरात नाही बसणार, नाही बसणार, बसन ना, बसन वरती कसं घालायचं?
बसेल बसेल बघतात. बायची तयारी चालली आता.
आता घेतलं ना कोण नाही
हा मग चंद्याला बसवा.
मंडपाला ग शोभादी, मंडपाला ग शोभादी. फोटो काढू आता. शी शांबडी हिची नाही पप्पी घ्यायची.
बाय परी कुठे?
हाय.
गुलाब फुलेला चमेली बागेत.
एवढ्या महिलांना कोणी बोलविल्या,
एवढ्या महिलांना कोणी बोलविल्या, एवढ्या महिलांना कोणी बोलविल्या.
A few moments later.
Bye.
ताट वहिनी
आ काय रे, हे सगळे रेडी झालेत, आता चाललोय आम्ही हॉलमध्ये. ही नवरी घाई चालले सगळीकडे, घाई घाई घाई.
अरे दिसतच नाही काय
अजून ताई नटली नाहीये.
उजव्या साईडला हे आहे.
ये आणि हा भूत आहे.
उजव्या साईडला पण आहे.
Boom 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 boom.
Front कर.
ये.
जरा पण दिसत नाही तुझ्या ह्याच्यामध्ये.
माई गरीब आहे. ए दादा, हो इकडे कर व्हिडिओ ये.
हे तर नवरीला न्या जा गाडीमध्ये, एवढी मेकअप केला.
एक्सप्रेस भाऊ आहे बघ, आहे बघ हा. अगो बाई.
परत ये जा. ये करे. घे, आम्ही आपल्या जातो चालत.
ए बाबू बाबू, अरे ती सीट नीट कर, सीट नीट कर बाबू ती.
मनीषा, पोरींना दे ना. पोरी बसतील ना, पोरींना कशाला घेऊन जाते? पोरी बसा मांडीवर मांडीवर. नंतर परत राऊंड मारणार आहेस ना? आणि माझ्या काय काय कुणाला परत नाही राहून. आपली नाही ती गाडी म्हणून त्यांनी आणली.
बेड कोणतं आहे?
तुम्ही ए चला धर, ए धरा पकडा. नवऱ्यांवर जा ना कोणीतरी.
अरे दोन
पुढे बस ना जागा.
दादा इथं बसायला जाते ना, यायला इकडे जागाच नाही, कशी चढणार? हा ते मी उतरते बाबू.
थोडीशी तिकडं वहिनी, थोडं तिकडं वा होऊन जाईल.
हो तिकडे, हो तिकडे, रेशमा, हो
चौघांना जागा नाही झाली आता बस एवढीच होऊ.
मूड इथल्या इथं जायची का?
माझी साडी सुटली यार बाबू.
मे बसून गेला फक्त इथल्या इथंच जायचं आपल्याला, जास्त पण लांब नाही जायचं.
आपली गाडी असं असली म्हणून आपण ना बसायचं, सर्वांना ऍडजस्ट करून घ्यायचं.
अरे मम्मा, मम्मी उतरली असते ना ग.
मग
जायचे का जास्त पण लांब नाही.
गणपती बाप्पा मोरया.
समजाई माता चांगलं व्यवस्थित होऊ दे बाबा, जिथल्या तिथं पद्धतशीर अगदी तिचं.
बाय
एसी लावू समोर.
हा लाव लाव.
बाय, इकडे बस. हा, बरं वाटलं. Thank you बाबू, चांगलीच चमटवली आहे आम्हाला.
पोहाला काय थांबून त्याला काय करायचं?
काहीतरीच लेट के झाला, काहीतरीच माहितीये, ती पावणे तीन ला आणले.
जाम काहीतरी म्हणजे पावणे तीन वाजता आली ती.
स्वस्ति नमस्वादिन्द्रात त्वं दीर्घायुत्वा शतवदेशः वीरभवतात. तुम्ही सर्व वेडांवर अक्षता वाहून द्या. तुम्ही यांच्या हाताला हात लावू शकता. सर्व वेडांवर अक्षता वाहून द्या. पंचज्ञांबरे हे प्रोक्षण पुरगंजात मगलतातेन देवा यजंत साचारी भयशजे दाजंग्रे मैत्माशरधवे सप्तास्या संतर्गधयस्मे सप्तसमिलाग्रदः वदं पुरगं वशुम. तुम्ही आता हात चढवून द्या. तुम्ही सर्व वेडांना हळद कुंकू हळद कुंकू वाहून द्या. तुमच्या नमः नयद्रिकक्षणा ससतस सुभद्रेकं कं पिलवासिनीं महा गंधद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करिषिणीमीश्वरीं सर्वभूतानां तां. पंखा बंद करा. हा फॅन घालवा जरा, सगळं उपकरण अंगावर होते ते. मागचा फॅन राहू दे. सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ ताराबलं देव वलंत देव विद्याः बलं देव वलंत देवा लक्ष्मीपदे गुण गुणसा स्मरामे शुभलग्न. पेढा उरवू नका, कागद काढून खाऊ घाला फक्त.
हो थांब मामा.
उरवू नका, उरवायचं नाही. नाही नाही नाही, उरवायचं नाही. त्यांना देऊन टाका, नाही खाणार त्यांना देऊन टाका. त्यांच्याकडून नाही खाल्ला गेला तुम्ही खाऊन टाका. तत्व दीर्घ.
Congratulation bye. Congratulation काका.